आचारसंहिता कालावधीमध्ये हातभट्टीची दारू जप्त, दोन आरोपी जेरबंद. पोलीस अधीक्षक संदीप घुगेसो, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत दोन चार दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो सांगली यांच्या कार्यालयाकडील जावा क्रमांक L C B combing operation सहाशे बेचाळीस दोन हजार चोवीस दोन चार अन्वये ऑल आउट कोम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदी राबवण्याबाबत तसेच कारवाई करण्याच्या आदेशान्वये बेकायदेशीर दारू विक्री, आर्म ॲक्ट केसेस, तडीपार आरोपी तसेच अवैध धंद्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आली. तीन चार दोन हजार चोवीस एक वाजता पोलीस कॉन्स्टेबल दहा बत्तीस गळवे यांना शास्त्री चौक येथे पेट्रोलिंग करत असताना त्यांच्या खास बातमीदाराकडून काळीवाट मार्गे वीर शिवा काशी चौक, सांगली येथे दोन इसम बेकायदा बिगर परवाना हातभट्टी दारू त्यांच्या मोटरसायकलवरून घेऊन जाणार आहेत अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदार यांना सदर ठिकाणी असताना मिळून आली. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांचा थांबण्याचा इशारा केला असता त्यांनी पोलिसांना चाहू पोलिसांची चाहूल लागताच ते दोघे तेथून मोटरसायकलसह पळून जाण्याच्या तयारीत असताना लागलीच त्यांना अडवून दोघांना पोलीस स्टाफने पकडून पोलिसांनी पंचांसमक्ष छापा टाकून तीन चार दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेतले. त्यावेळी police head constable Sandeep Patil यांनी सदर ठिकाणी त्यांना त्यांच्या अंगझडतीचा उद्देश करून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात वरीलप्रमाणे हातभट्टी दारू आणि साहित्य मिळून आले. तरी सदरील दोन आरोपी विनापरवाना बेकायदेशीर वरील वर्णनाचे हातभट्टी दारू माल विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगले असून सदर आरोपींना गुन्ह्यात अटक केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल आठशे त्रेचाळीस रफिक मुलानी करीत आहेत.